नमस्कार मित्र हो, Trisha Visual Learning चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. तर आज आपण पाहणार आहोत गुरुपौर्णिमा या विषयावर खूप सोपे व सुंदर भाषण. गुरूंच्या ऋणांशी कृतज्ञ राहावे, मोल आयुष्याचे जाणून घ्यावे, मोल आयुष्याचे जाणून घ्यावे. गुरूंच्या चरणी स्वर्ग पहावे, चरणी त्यांच्या नतमस्तक व्हावे, चरणी त्यांच्या नतमस्तक व्हावे. सन्माननीय व्यासपीठ, व्यासपीठावरील मान्यवर, गुरुजन वर्ग व माझ्या येथे जमलेल्या मित्रमैत्रिणींनो, सर्वांना गुरुपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा. आज आपण सर्व एकत्र येऊन गुरुपौर्णिमा साजरी करत आहोत. हा दिवस आपल्यासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे, कारण हा दिवस आपल्या गुरुजनांच्या सन्मानाचा आणि कृतज्ञतेचा आहे. गुरु आपल्या जीवनात एक अनमोल स्थान राखतात. ते आपल्याला केवळ शिक्षणच देत नाही, तर जीवनाचे खरे अर्थ समजावून देतात. गुरूंच्या मार्गदर्शनामुळे आपण जीवनात प्रगती करतो. त्यांच्या शिकवणीमुळे आपले विचार, वर्तन आणि आचरण शुद्ध होते. संत तुकाराम महाराज म्हणतात, गुरुविन कोण दाखवील वाट, गुरुविन कोण दाखवील वाट. गुरूंचे महत्त्व याहून अधिक कसे सांगावे? गुरु हा आपल्या आयुष्यातील मार्गदर्शक तारा आहे. त्यांच्या आशीर्वादाने आपण जीवनातील अडथळ्यांवर मात करू शकतो.
त्यांची शिकवण आपल्या जीवनाला नवा आयाम देते आणि आपल्या व्यक्तिमत्वाला घडवते. आजच्या या पवित्र दिवशी आपण सर्वांनी आपल्या गुरूंचे आभार असणे आवश्यक आहे. त्यांच्या कृतज्ञतेतूनच आपण समाजासाठी, राष्ट्रासाठी योगदान देऊ शकतो. गुरूंच्या आशीर्वादानेच आपण यशाच्या शिखरावर पोहोचू शकतो. चला, आपण सर्व गुरूंच्या चरणी वंदन करूया आणि त्यांच्या शिकवणीने प्रेरित होऊन आपल्या जीवनात उत्तम कार्य करूया. धन्यवाद. जय गुरु. अशाच प्रकारच्या नवनवीन भाषणांसाठी Trisha Visual Learning चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा.